नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? आशा करतो मजेत असाल. मंडळी, आपण महाराष्ट्रात राहतो, मराठी ही आपली भाषा आहे, पण आपण ती कितपत जपतोय? आजकाल बघायला गेलं तर सर्वच ठिकाणी इंग्रजी ह्या भाषेचं अतिक्रमण आहे, हिंदीचं आक्रमण आहे. त्यात आपली मराठी भाषा कुठेतरी हरवत चालली आहे का? इंग्रजी ही जागतिक ज्ञानाची भाषा आहे, हिंदी ही आपल्या देशाची संपर्क भाषा आहे. त्या दोघांनाही त्यांचा मान मिळायलाच हवा. पण आपली मराठी मराठी आपली मातृभाषा आहे, मराठी आपुलकीची भाषा आहे आणि ती आपण जपायलाच हवी. तर आजच्या व्हिडिओत आपण तेच बघूया की मराठीची आजची स्थिती काय आहे. मराठी भाषेचा इतिहास हजारो वर्षाचा आहे. संत ज्ञानेश्वरांनी ओवीतून, तुकारामांनी त्यांच्या अभंगाच्या माध्यमातून ज्ञान दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठीला राजभाषेचा दर्जा दिला. मराठी ही केवळ बोलीभाषा नाही, ती संस्कृती, परंपरा आणि अभिमान आहे. आज मोठ्या शहरांमध्ये इंग्रजी शाळा वाढल्या, हे काळाची गरज असेलही, पण मराठी शाळा बंद पडणं हे काळजीचं लक्षण आहे. इंग्रजी शिकणं वाईट नाही, हिंदी समजून घेणं गरजेचं आहे, पण मराठी विसरणं ही आपल्या मुळापासून तुटण्याची सुरुवात आहे. सरकारी कार्यालयातही इंग्रजीचे वर्चस्व आहे. जाहिराती, पोस्टर, बोर्ड सगळं इंग्रजी किंवा हिंदीत. मग मराठी भाषेला तिच्या स्वतःच्या राज्यात सन्मान कधी मिळणार? सुदैवाने अजूनही काही लोक मराठीसाठी लढत आहेत. काही शाळा, संस्था आणि सोशल मीडियावरही चळवळी सुरू आहेत. जसं मराठी पाटी लावा, मराठी शाळा वाढवा, अशा उपक्रमातून लोक जागरूक होत आहेत. आपण मराठीसाठी आवाज उठवणं म्हणजे इतर भाषांचा विरोध नाही, तर आपल्या भाषेचं मोल जपणं आहे. आपण सगळे इंग्रजी, हिंदी, मराठी या तिन्ही भाषांचा सन्मान राखतो, पण मराठी ही आपल्या मातीतली भाषा आहे. ती आपणच जपली नाही तर दुसरं कोण जपणार? भाषा ही फक्त संवादाचं साधन नाही, ती आपली ओळख असते. चला, आपण सर्वांनी एकत्र येऊन एक छोटा पण महत्त्वाचा निर्णय घेऊया. दररोज मराठीत अभिमानाने बोला आणि ठणकावून म्हणा, मराठी माझी मायबोली आहे. इतर भाषांचा सन्मान पण मराठीचा अभिमान, हाच महाराष्ट्राचा खरा स्वाभिमान.